Are you looking for fast food, bakery, lodge, hotel and restaurant management accounting software? Here is a solution. Please take a look.
देव बरें करूं. आदरातिथ्य वेवसायांत, म्हणल्यार होटेलां, रेस्टॉरंटां हांगा सॉफ्टवेअर आतां खूब गरजेचं झालें न्ही?
हय, खरेंच. ताचे विण काम चालप कठीण.
तर आज आमी एका अशाच सॉफ्टवेअरार, हा, केएमएस हॉटेल हाचेर बारीकसाणेन उलयतले. हे हैदराबादच्या किटीज मायक्रो सोल्युशन्स हांचं उत्पादन. आमकां त्यांच्या ब्रोशरांतल्या आनी वेबसायटीवयल्यान बरीच म्हायती मेळ्ळ्या. होटेलां, लॉजां, रेस्टॉरंटां खातीर हे कशें काम करता, ताची कर वेवस्थापन ताकद कशी, खास करून जीएसटी आनी हा काही जोड सेवा विशीं बरयल्या.
बरोबर. ही सगळी चर्चा पुराय तरेन त्या स्रोतांच्याच आधारेली आसली.
आनी आमचो हेतू फक्त फीचर सांगप न्हय, पूण खरं म्हणल्यार
हे सॉफ्टवेअर वेवसायांक कशें मदत करूंक शकता ते पळोवपाचो. लहान गेस्ट हावसा सावन व्हड हॉटेला मेरेन कामां कशी सुधारतात, अर्थवेवस्थापन म्हणल्यार करांचं कशें आनी एकंदर काम कशें वाडता हे समजुया.
बरं, तर सुरुवात करूया. केएमएस हॉटेल हे आसा तरी कितें?
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे व्यवसायाचं डिजिटल काळीज व हुशार काय.
हा, म्हळ्यार एक असे केंद्र जंय सगळे एकठांय येता. Hotel, lodge, villa, resort, guest house.
हां, restaurant, fast food, bakery, mess, wine shop, bar सुद्धा सगळे एकाच जाग्यार हाडपाचो यत्न.
हैदराबादचो पत्तोय दिला ताणें, 3936, जला रेसिडेन्सी, सरस्वती नगर, हैदराबाद 50074. आणि फोन नंबर आसात +91 8062 178695, +91 9118333331. ईमेल आसा info@kittysms.com. संदर्भ म्हण दिल्यार बरें.
हाय, आणि मूळ उद्देश एकदम सोंपे आसात. पयलो, व्यवसाय चालवपाची जटलता कमी करप.
दुसरो, तिसरो,
फायदा वाडप. तिसरो, हाताळणीचे काम कमी करून चुका टाळप. आणि चौथो म्हणल्यार व्यवस्थापकांक वेळेर माहिती दिवन निर्णय घेवपाक मदत करप.
एक गजाल नोट केली, हे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मिळता म्हणतात.
पण हा, स्त्रोतान स्पश्ट बरयला की ह्यो दोन्ही वेगळ्या आवृत्त्यो आसात. एकाच पॅकेजान दोन्ही ना. घेवच्या पयलीं हे तपासून जाय.
बरे, आता पळोवया होटेलां आणि लॉजिंग खातीर कितें खाशेलपणां आसात. फ्रंट डेस्क सांगतात, चेक इन चेकआउट एकदम फास्ट. कल्पना करात, येणावळ्याक कसो अनुभव येतलो.
हे खरेच महत्वाचं आहे. पहिलो आणि माणानो इम्प्रेशन थंयनच पडता. वेळ वाचला की पाहुणो खुश, कर्मचारीय खुश.
आणि ते डायनॅमिक रूम्स डॅशबोर्ड, म्हाका ते खूब आवडले.
एका स्क्रीनार रंगांनी सगळ्यो रुमांची स्थिती दिसता. रिकामी, भरलेली, साफसफाई चालू, सगळे रिअल टायम.
हां, खरेच हे व्हिज्युअली पळोवपाक खूब सोपे पडता.
तसेच स्टे व्ह्यू, पाहुण्यांच्या मुकामाचा सगळो तपशील एकाच जाग्यार.
ही दृश्यमानता म्हणजे व्हिजिबिलिटी व्यवस्थापनाक खूब गरजेची. एका नदरेन सगळी मालमत्ता कशी आसा ते कळटा, साधनां बरी वापरूं येतात, खंयची रूम केन्ना मेळटली हे कळयार बुकींग सोंपें जाता.
आणि बुकिंगाची गजाल काडल्यार त्यांची आरक्षण प्रणाली सोपी दिसता. वेबसाईटवरयान, फोनान, एजंटा कड्यान सगळी बुकिंगां एकाच जाग्यार.
आणि सगळ्यात महत्वाचे, ओव्हरबुकिंग टाळप. जर खरंच रिअल टायम अपडेट जाता जाल्यार हे शक्य आसा.
हो, तांचो दादा आसा. तातूंत आनीक एक फीचर आसा, पॅकेज प्रमाणे रूम रेंट. म्हणजे हॉटेलां वेगवेगळी पॅकेजीस तयार करूंक शकतात.
हां, जसे लांब मुक्कामाक वेगळो दर, कॉर्पोरेट खातीर खास दर वा लग्नांसारख्या कार्यावळींक वेगळे दर. ही लवचिकता बरी गजाल.
हय.
तर एकंदर पळयल्यार ही सगळी फीचर्स मिळून हॉटेल चलोवपाक सोपो करूंक शकतात. वेळ वाचता, चूक कमी जाता, मालमत्तेची माहिती बरी मेळटा.
आणि दर थारोवपाकय सोंपे जाता.
बरोबर. पण परत सांगता, सॉफ्टवेअर आसप एक गजाल आणि ते वापरपाक दुसरी. ते कशे वापरतात ताचे सगळे आसा.
हे तर खरे. आता रेस्टॉरंट आवृत्तीकडे वचूया. हांगाय काही बरी साधनां दिसतात. पहिलो म्हणल्यार वेगवान POS, point of sale.
हां, रेस्टॉरंटात बिलिंग आणि ऑर्डर घेवपाक वेग जायच, खास करून गर्दी असतात तेन्ना.
आणि हे फीचर पळय, digital KOT, kitchen order ticket. कल्पना करा, वेटर ऑर्डर घेता आणि टॅबलेटाची बटन दाबल्यार थेट कुजनात स्क्रीनर दिसतं.
अरे वा, हातांनी बरोवपाची कटकट ना.
ना, अक्षर वाचपाक येना ती समस्या नाय. चूक जावपाची शक्यताय कमी. कुजनातली लोक अचूक ऑर्डर घेवन बेगीन काम करूंक शकताय.
हे तर खूप मोठं सुधारक जावन येता. पारंपारीक केओटी कडेन खूब समस्या असतात, कागद हरोप, वेळ लागप. डिजिटल केओटीनं ऑर्डर अचूक वता, वेळ वाचता आणि संवाद सुधारता.
म्हळ्यार जेवण बेगीन मेळूंक शकता.
हय, शक्यता आसा. सेवा बेगीन जावन येता.
टेबल व्यवस्थापना खातीर त्यांच्याकडे साधनां आसात. टेबल बदलप, बिल वेगळं करप वा दोन टेबलांचे एकठांय करप, मर्ज, हे सगळं सोंपे म्हणटात.
हे रेस्टॉरंटाचो फ्लो म्हणजे कामाचो प्रवाह सांबाळपाक मदत करता. टेबल व्यवस्थापन बरे झाल्या चड गिरायकांक कमी वेळात सेवा मेळता, उत्पन्न वाडून शकता.
आणि हॉटेलांतल्या रेस्टॉरंटांखातीर एक खास सोय, रूम आणि टेबल सेवा एकठांय करपाची. पाहुणो जेवलो आणि बिल रूमाक जोड म्हणून सांगू शकता.
हे एकत्रीकरण, इंटिग्रेशन खूप सोयीचें थरता. गिरायकांक वेगवेगळ्या जाग्यार बिल दिवची पडना.
तसेच टेक अवे ऑर्डरां खातीर वेगळीच प्रणाली आसा. म्हणल्यार डायनीन आनी टेक अवे मदीं गोंधळ जायना.
हय, वेगळ्या ऑर्डर प्रकारांची व्यवस्थित हाताळणी झाल्यार गोंधळ कमी जाता, कार्यक्षमता वाडता. पूण परत हांगाय कर्मचाऱ्यांक प्रशिक्षण दिवप आनी व्यवस्थापन गरजेचे.
आता सगळ्यात महत्वाचो भाग, अर्थव्यवस्थापन आणि अहवाल. हे दोन्ही हॉटेल आणि रेस्टॉरंटाक लागू जाता. पहिलं बिलिंग. सांगता की जीएसटी नियमाप्रमाणे बिल आणि इनव्हॉइस एका क्लिकान तयार जाता.
हे खूप महत्वाचे. जीएसटी पालन खास करून लहान व्यवसायांखातीर एक व्हड कटकट झाल्या. जर हे सॉफ्टवेअर खरेच अचूक आणि सोंपे करता झाल्यार ती व्हडली मदत. वेळ वाचता, दंड लागपाची भिरांत कमी जाता.
पेमेंट खातीरय वेगवेगळे पर्याय, नगद, कार्ड, डिजिटल, सगळी नोंद जाता. आणि करां खातीर, खास करून जीएसटी, स्वयंचलित अहवाल तयार जातात जे फायलिंगाक वापरू येऊ शकता.
वॅट अहवालाचोय उल्लेख आसा थंय.
हाय.
स्वयंचलित अहवाल म्हणल्यार ऑडिट वा रिटर्न्स भरपाक सोपे जाता. सगळी माहिती तयार मिळता.
आणि इतलंच नव्हे, त्यांचे म्हणण्याप्रमाणे हे सॉफ्टवेअर वेगवेगळ्या देशांतल्या कर प्रणालींक जुळवून घेऊ शकता. त्यांनी IT, WHT, fed, CIT सारख्या करांचाही उल्लेख केला.
ही गजाल लक्ष दिवपासारखी आसा. म्हणल्यार हे फक्त भारता खातीर नाय, सैद्धांतिक नदरेन ते दुसऱ्या देशांनी वापरू येता.
आंतरराष्ट्रीय बाजारांत.
होय, अर्थात प्रत्यक्षान कितले सोपे आसा ते पळोवंक जाय, पण वेगवेगळ्या कर प्रणालींका जुळोवन घेवपाची ताकद आसप ही एक जमेची बाजू.
आर्थिक बाबींभायर आणि काही फीचर्स आसात?
जशे पोलीस स्टेशन रिपोर्टिंग, काही कडे हे कायद्यानं गरजेचं असतं.
हाय, हे कंप्लायन्स सोपं करता. तशेंच हाऊसकीपिंग व्यवस्थापन, रुमांची साफसफाई केन्ना जावंक जाय, झाल्या काय ना हाचे देखरेख आणि विक्रीचं विश्लेषण, कोणचो वेटर बरो काम करता, कोणचो वस्तू चड विकता.
हे सगळं पळयल्यार दिसता की हे फक्त बुकिंग बिलिंगा पुरते मर्यादित नाय, एकंदर व्यवसाय चलोवपाक मदत करता. विक्री विश्लेषणांतल्यान मेनू बदलपासारखे निर्णय घेवू येता.
आणि अपव्यय, वेस्टेज कसो टाळचो.
रेस्टॉरंटांनी तर इन्व्हेंटरी आणि वेस्टेज नियंत्रण थेट नफ्याक लागता. जर सॉफ्टवेअर हातून मदत करता जाल्यार ते खर्चाचेर नियंत्रण धरून नफो वाडोवपाक मदत करता. हे सगळे अतिरिक्त मोल दिता.
आता एक वेगळी पूण संबंधित गजाल. आमी पाहिलं की सॉफ्टवेअर जीएसटी अहवाल तयार करता, पण एका स्रोतांत असे म्हटला की किटीज मायक्रो सोल्युशन्स जीएसटी returns आणि इन्कम टॅक्स रिटर्न्स भरपा खातीर एक वेगळी पेड सेवा दितात.
हा, म्हणल्यार त्याचे खातीर वेगळे पैसे दिवंक जाय.
होय, ते सांगतात की ही सेवा ते सीए आणि कायदेशीर कंपन्यांच्या भागीदारीन दितात. तांणी www.mygstservice.com ह्या वेबसाईटचो उल्लेख केला.
हो फरक समजोवपाचो खूब गरजेचो आसा. ही कर भरपाची सेवा मूळ सॉफ्टवेअराचो भाग न्हय.
ती एक अतिरिक्त सेवा, वेगळे शुल्क आसतली.
म्हणजे सॉफ्टवेअर घेतल्यो म्हणून रिटर्न्स आपसूक भरले वचनात?
ना, ती वेगळी सेवा घेवची पडटली. शक्य आसा की ती सेवा ह्या सॉफ्टवेअरांतल्या डेटाचो वापर करतली, पूण ती वेगळीच. घेवच्या पयलीं हे स्पश्ट करून घेवंक जाय.
बरें. आनी तांणी आपल्या सेवेची व्याप्ती दक्षिण आशियाई देशांपुरतीच सांगल्या: अफगाणिस्तान, बांगलादेश, भूटान, भारत, मालदीव्स, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका.
आणि एक महत्वाची सुचवणी जी तांच्याच स्रोतांत आसा, खंयचीय सेवा वा सॉफ्टवेअर घेवचे पयलीं नेम आनी अटी, टर्म्स अँड कंडिशन्स काळजीपूर्वक वाचप खूब गरजेचं आहे.
बरोबर, खास करून जेन्ना सॉफ्टवेअर आणि सेवा दोन्ही असतात तेन्ना. तर ह्या सगळ्या चर्चे उपरांत एकंदरीत कितें चित्र उभे जाता? केएमएस हॉटेल्स हे एक व्यापक प्रणाली जावपाचो यत्न करता अशें दिसता. आदरातिथ्य उद्योगांतल्या वेगवेगळ्या वेवसायां खातीर एक समाधान दिवन पळयता.
हय, आनी तांचो भर कार्यक्षमता वाडोवप आनी खास करून जीएसटी प्रक्रिया सोपी करचेर दिसता.
कांय म्हत्वाचे मुद्दे म्हाका दिसले, एकाच ब्रँडन लॉजिंग आणि F&B दोनूय हाताळणा.
वेगवेगळ्या देशांतल्या कर प्रणालीक जोडून घेवपाचो तांचो दावा.
आणि ती वेगळी पूण संबंदीत कर फायलिंग सेवा, खास करून दक्षिण आशिया खातीर. हे एक वेगळं मॉडेल दिसतंय.
हय, वेवसायान विचार करपा सारको खूब कितें आसा हातून.
निश्चितपणानं. आपल्या गरजांप्रमाणे त्यांनी त्याचं मोलमाप करपा जाय.
आणि ह्या चर्चेच्या निमणे कडेन एक विचार सोडून वसुया. आदरातिथ्य वेवसायांनी, खास करून लहान आणि मध्यम, ऑपरेशनल सॉफ्टवेअर जशे केएमएस हॉटेल आणि खाशेली फायनान्शियल सेवा जशी ती वेगळी कर फायलिंग सेवा हांचं एकत्रीकरण कितल्या फायद्याचं?
म्हणल्यार एकाच जागेर सगळें मेळपा सोयीचें काय?
हय, एकाच पुरवणदारा कडल्यान ऑपरेशनल आणि कंप्लायन्स दोन्ही कामं झाल्यावर बरं. पूण हाका लागून व्यवसाय एकाच पुरवणदाराचेर चड अवलंबून रावपाची शक्यता वाडता.
होय, एक विचार करपासारखो प्रश्न.
ह्या फायद्यान आणि संभाव्य जोखमीमधला समतोल कसो साधूप हे फुडल्या काळात आदरातिथ्य व्यवसायांनी खोलायेन विचार करपासारखा आसा.
You help this video for your business?
Visit our website www.
www.kittysms.com and
please follow, like, share, and subscribe.